जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने महत्त्वाची अपडेट ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीमध्ये जे काही वेगवेगळे सध्या बघा टप्पे झालेले, त्याच्यामध्ये फर्स्ट टप्पा असेल म्हणजे पहिला फेज असेल, त्यानंतर दुसरा फेज आणि आता जो काही तिसरा फेज संदर्भात बघा विद्यार्थी उमेदवार जे आहे तर ते सध्या वाट बघताय. कारण आपल्याला माहिती आहे की दोन हजार बावीसची जी काही शिक्षक भरती आहे तर त्या शिक्षक भरतीमध्ये जे उमेदवार सध्या बघा ज्यांना स्कोअर चांगल्या पद्धतीने टॉपचा स्कोअर होता तर तेच उमेदवार परत परत आपल्याला पहिल्या टप्प्यामधून दुसरा जो काही फेज सुरू झाला तर त्या फेजमध्ये देखील आपल्याला तेच उमेदवार पाहायला मिळाले. त्यानंतर ह्याच्यामध्ये जे काही इंटरव्ह्यूचे आणि विदाऊट इंटरव्ह्यूचे जे काही पहिल्या टप्प्यामध्ये सध्या बघा ह्या ठिकाणी राऊंड लागले होते त्याच्यामध्ये विदाऊटमध्ये पण जे उमेदवार सध्या सिलेक्ट झाले होते तेच उमेदवार विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. त्यानंतर फेज टूमध्ये देखील तीच कंडिशन होती. जे उमेदवार सध्या फेज वनमध्ये ह्या ठिकाणी दोघी राऊंडमध्ये म्हणजे विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झाले होते तेच उमेदवार परत फेज टूमध्ये आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी विथ आणि विदाऊट दोघ्या प्रकारच्या ज्या काही सध्या बघा याद्या लागल्या तर त्या याद्यामध्ये पाहायला मिळाले होते. आता ह्याच्या जो काही सध्या दुष्परिणाम एक प्रकारे ह्या ठिकाणी ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी सध्या बघा त्या ठिकाणी दोन हजार बावीसची शिक्षक पद भरतीमध्ये रिक्त राहून गेले. कारण ऑलरेडी या ठिकाणी जो काही उमेदवार आहे तर तो सध्या सिलेक्ट त्या ठिकाणी झालेला होता, परंतु परत त्याची जी काही निवड आहे तर ती निवड सध्या बघा झाल्यानंतर त्याला जो काही त्याचा सोयीचा जिल्हा त्या ठिकाणी न मिळाल्यामुळे तेथे जो काही उमेदवार आहे तर तो उमेदवार सध्या रुजू किंवा जॉईन झाला नाही. तर त्या अनुषंगाने जे काही रिक्त अपात्र गैरहजर जे सध्या उमेदवार आहे तर ते मोठ्या प्रमाणावर आपल्याला फेज टूमध्ये देखील पाहायला ह्या ठिकाणी मिळाले आहे. आता हे जे काही संपूर्ण सध्या रिक्त राहिलेली पदं आहे दोन हजार बावीसच्या अनुषंगाने तर ही पदं सध्या जे काही टप्पा तीनच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी भरण्यात यावे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही सध्या कोर्ट केस आहे तर ती कोर्ट केस देखील झालेली होती आणि त्याच्यावरती जो निर्णय आहे तर तो निर्णय देखील सध्या बघा देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही शिक्षकांच्या रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबवा अशा संबंधित जो काही उच्च न्यायालयाकडून भरतीबाबत शिक्षण विभागाला बघा एक नोटीस देखील देण्यात आली आहे. अशा स्वरूपाचं एक या ठिकाणी न्यूज जी आहे तर ती न्यूज देखील इथं आलेली आहे. आता आपल्याला माहिती आहे की पदभरती होत असते तर त्याच्यामध्ये जी काही पदं आहेत त्याच्यामध्ये दहा टक्के पदं जी कपात झालेली होती, त्यानंतर रिक्त अपात्र गैरहजर रुजू न झालेली अशी पदं येतात. आता त्या अनुषंगाने इथं एक पत्र देखील आहे. आता हे पत्र सव्वीस सोळा सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसचं आहे, बरोबर. तर ह्या पत्रामध्ये सध्या जे काही संपूर्ण बघा या ठिकाणी विभागांना सूचित करण्यात आलं होतं. ह्याचा विषय जो होता तर तो म्हणजे जो सध्या अपात्र गैरहजर आणि दहा टक्के जी रिक्त पदं होती तर इथं बघा सांगितल्याप्रमाणे शासन निर्णय दहा नऊ दोन हजार चोवीस हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे.
तर ह्या शासन निर्णयानुसार दुसऱ्या टप्प्यातील ह्या ठिकाणी जेव्हा पदभरती सध्या बघा सुरू होणार होती तर त्या पदभरतीच्या अनुषंगाने जिल्हा परिषदेकडे उर्वरित जी काही दहा टक्के असेल, रिक्त पदे असेल, त्यानंतर पहिल्या टप्प्यातील अपात्र, गैरहजर, त्यानंतर रुजू न झालेले तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा अशा संदर्भात जे काही पदभरती आहे तर ती पदभरती सध्या बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये भरण्याच्या अनुषंगाने सूचना देण्यात आल्या होत्या. आता ही जी काही सूचना आहे तर ही सूचना सध्या जे काही दुसरा टप्पा सध्या बघा या ठिकाणी झाला आहे तर त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये तेच तेच उमेदवार आपल्याला जो काही पहिल्या टप्प्यामध्ये निवड झालेले उमेदवार दुसऱ्या टप्प्यामध्ये पाहायला मिळाले आणि ह्यामुळे जे काही सध्या पदं आहे तर ती पदं त्या ठिकाणी रुजू न झाल्यामुळे, संबंधित उमेदवार रुजू न झाल्यामुळे ती पदं मोठ्या प्रमाणावर रिक्त झालेली आहे. आता त्या अनुषंगाने ही जी काही सध्या न्यूज आहे तर ती न्यूज इथं आलेली आहे. रिक्त पदे आणि जी सध्या अपात्र गैरहजर असलेली पदं ती भरण्याच्या अनुषंगाने इथं सूचना देण्यात आलेली आहे. आता त्यानुसार इथं सविस्तर बघा देण्यात आले. ही जे आहे तर हे पुढारी वृत्तसेवामध्ये सोलापूरची न्यूज इथं आलेली आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता परीक्षेत दोन हजार बावीस नंतर जवळपास वीस हजार शिक्षकांची पदं भरण्यात आली आहेत. मात्र या भरती प्रक्रियेमधील अपात्र, त्यानंतर गैरहजर, त्यानंतर माजी सैनिक रिक्त जागा अशा अनेक पदे सैनिक जे काही माजी सैनिक अशा अनेक पदे रिक्तच ह्या ठिकाणी बघा ठेवली आहे. त्या जागा तातडीने भरावीत अशी नोटीस उच्च न्यायालयाने शिक्षण विभागाला दिली आहे. त्यामुळे या रिक्त जागांची भरती प्रक्रिया होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीची इथं बघा न्यूज आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की ह्या ठिकाणी अपात्र देखील भरपूर मोठे प्रमाणात उमेदवार होते, गैरहजर तर भरपूर मोठ्या प्रमाणात होते, त्यानंतर माजी सैनिक संदर्भात पदं होती, अशी अनेक पदं जी आहेत तर ती अनेक पदं रिक्तच ह्या ठिकाणी बघा ठेवली होती. आता ही पदं तातडीने भरावी अशी जी काही नोटीस आहे तर ती उच्च न्यायालयाने शिक्षण विभागाला इथे दिलेली आहे. म्हणून ही जी काही पदं आहे तर ह्या पदाची भरती बघा लवकरच ह्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. पुढे अजून ह्याच्यात काय म्हटलेलं आहे की टी I T म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता परीक्षेतून शिक्षकांना त्या ठिकाणी बघा घेण्यात येते. मात्र त्या परीक्षेत अपात्र, रिक्त, गैरहजर, दहा टक्के आरक्षित जागा आणि माजी सैनिकाच्या आरक्षित जागा भराव्यात यासाठी शिक्षकांनी कोल्हापूर येथील उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यामुळे उच्च न्यायालयाने रिक्त जागा तातडीने भरावे असे आदेश या ठिकाणी दिलेले आहे. बरोबर, म्हणजे जे काही उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती हे ज्या संपूर्ण जागा आहे तर ह्या जागा मोठ्या प्रमाणावर सध्या बघा रिक्त आहे. कारण इथे दहा टक्के होतं रिक्त, अपात्र, गैरहजर, त्यानंतर माजी सैनिकच्या देखील जागा होत्या. तर ह्या संपूर्ण जागा कन्वर्ट होऊन त्या ठिकाणी बघा लवकरात लवकर भराव्या. त्या अनुषंगाने या ठिकाणी याचिका देखील होती आणि आदेश जो आहे तर तो आदेश देखील इथं बघा संबंधित न्यायालयाच्या वतीने देण्यात आला आहे. आता इथं पुढे काय म्हटलंय, शासनाने जे उमेदवार निवडले आहेत त्यांची यादी प्रसिद्ध करावी. शालार्थ I D कोर्टात सादर करावे. शिक्षक भरतीतील टप्पा एकमध्ये गैरहजर अपात्र संख्या भरपूर असताना जे उमेदवार टप्पा एक एकमध्ये ह्या ठिकाणी लागले आहेत त्यांचीच निवड कन्व्हर्टेड राऊंडला निवड झालेली आहे. एका उमेदवाराची निवड तीन तीन ठिकाणी होत असल्याने दिसत आहे. उमेदवारांनी एका जागेवरच हजर असेल म्हणजे दोन जागा त्या ठिकाणी रिक्त असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजे जो उमेदवार आहे तर तो एकदा, दोनदा, तीनदा देखील निवडला गेला आहे आणि सध्या तो एकाच ठिकाणी रुजू असल्यामुळे त्या ठिकाणी दोन दोन ते तीन जागा ज्या आहेत तर त्या सध्या बघा त्याच्यामुळे तिथं रिकाम्या राहिलेल्या आहेत. ही संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या समोर आलेली आहे. तर त्या अनुषंगाने या ठिकाणी जो काही रिक्त अपात्र गैरहजरचा जो राऊंड आहे तर तो मे बी दोन हजार बावीसच्या पदभरतीच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी सध्या बघा होऊ शकतो. तर जे उमेदवार काठावर होते म्हणजे जे सध्या फेज वन किंवा फेज टू संदर्भात जे उमेदवार विदाऊट विथ इंटरव्ह्यूमध्ये काठावर होते तर अशा उमेदवारांना ह्या ठिकाणी जी संधी आहे तर ती संधी मे बी इथं मिळू शकते. कारण त्या अनुषंगाने जो काही शिक्षकांच्या रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबवण्याच्या अनुषंगाने उच्च न्यायालयाकडून भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने इथं शिक्षण विभागाला नोटीस देखील देण्यात आली आहे. आता ह्याच्यावरती जो जी आर आहे या ठिकाणी सांगितलेला शासनपत्र असेल किंवा जी आर असेल तर त्याच्यानुसार पुढे किती सध्या बघा रिक्त पात्र जे काही पदं आहेत तर ती पदं सध्या बघा कॅल्क्युलेशन म्हणजे त्या ठिकाणी होईल आणि त्यानंतर पुढची कार्यवाही मे बी इथं होऊ शकते. कारण जो आदेश आहे तर तो आदेश सध्या दिलेला आहे. कारण इथे फेज वनमध्ये शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या फेज वनमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर रिक्त होती. त्यानंतर फेज टू झाला तर त्या फेज टूमध्ये देखील पदं जी आहेत तर ती सध्या बघा रिक्त होती. कारण इथं तेच उमेदवार सध्या बघा त्या ठिकाणी येत असल्यामुळे जे काही जॉईन होतं तर ते जॉईन सध्या बघा काही उमेदवार त्या ठिकाणी सोयीचं नसल्यामुळे जॉईन झाले नाही. आता ते संपूर्ण जे काही उमेदवार आहे तर ते सध्या जॉईन झाल्या नसल्यामुळे जे सध्या कट ऑफपासून राहून गेलेले उमेदवार होते तर त्यांना तिथं संधी मिळायला पाहिजे होती. कारण सध्या इथं डबल टिबलदा तेच तेच उमेदवार रिपीट झाल्यामुळे बऱ्याचशा उमेदवारांना संधीपासून हुकावं लागलं आहे. आता ती संधी एकंदरीत ह्या ठिकाणी बघा ह्या आदेशाच्या अनुषंगाने मिळू शकते. तर ह्या संदर्भात लवकरच एखादं परिपत्रक वगैरे सध्या बघा येऊ शकतं. जसं आलं तसं तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याला योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जो काही टप्पा तीन आहे त्या अनुषंगाने माहिती होती. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.